fakt marathi, fakt marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी, devachiyedwari कीर्तनाची वारी. माऊली तू माझी देवा सर्व दुःख हारी, नाम तुझे घेतो देवा पहाटेच्या पारी. हरिमुखे म्हणा जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. devachiyedwari कीर्तनाची वारी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. devachiyedwari कीर्तनाची वारी.
devachiyedwari कीर्तनाची वारी या भक्ती जागरात आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. जसजसा पंढरपूरच्या वारीचा रंग वाढत जातो तसतसे वारकरी तहान भूक हरपून वारीत सामील होतात. भय, भूक आणि निद्रा या माणसाच्या साहजिक गरजा, यांच्यावर नियंत्रण ठेवणं अतिशय अवघड पण तितकंच आवश्यक. भटकणाऱ्या मनावर जर अंकुश ठेवायचा असेल तर त्यासाठी संत परंपरेने अतिशय साधा आणि सोपा उपाय सांगितलाय, नामस्मरण आणि उपासना. या गोष्टीचा अतिरेक टाळायचा असेल तर मन अशा ठिकाणी गुंतवायचं जिथे फक्त चांगले विचार आणि संतांचा सहवास असेल. आणि याला उपाय म्हणजे कीर्तनाच्या गजरात अधीन व्हायचं. आणि ते कसं करायचं याचबद्दल आज आपण ऐकणार आहोत आजच्या आपल्या भागात. आजचे आपले कीर्तनकार आहेत चिपळूण रहिवासी हरिभक्त परायण भगवान महाराज कोकरे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरि ओम हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी ओम जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. ए रती माईके दुःखाचे जनती, ए रती माईके दुःखाचे जनती, नाही आदि अंती अवसान. अविनाश करी आपुलिया ऐसे, अविनाश करी आपुलिया ऐसे, लावी मना पिसे गोविंदाचे. ए रते माईके दुःखाचे जनते, ए रते माईके दुःखाचे जनते, नाही आदि अंती अवसान. तू का म्हणे एक मरणाची सरे, तू का म्हणे एक मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. हे रती माईके दुःखाची जनते, हे रती माईके दुःखाची जनती, नाही आधी अंती अवसान. तो बार खुमाये हरिओम, जय विठोबा रखुमा हरिओम, जय जय विठोबा रखुम, भजन करा जय हो. विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये. विठ्ठल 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 विठ्ठल. प्रभू परमेश्वरा, स्वामी समर्था, सख्या भगवंता, आज तुम्हाला या ठिकाणी दंडवत घालतो अखंड kirtan सेवेच्या दारामध्ये. माझ्या आशीर्वादाने माझे नाथ.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हरिओम विठ्ठल विठ्ठल जय हो. टाळी वाजवा.